काय रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी म्हणतात त्याला. म्हणजे माझा असेंब्लीत प्रतिनिधी जातो 5 लाख लोकांचा, माझा 17-18 लाख लोकांचा एक खासदार याच्यात जातो लोकसभेमध्ये, तसं लहान स्तरावर पण. पण ही प्रतिनिधिक स्वरूपाची जी लोकशाही जी आहे, हा शेवटचा मार्ग होता तुमच्यासाठी, कॉमन मॅनसाठी. Democracy is the last treatment. आणि ती ट्रीटमेंट सुद्धा आम्ही वाया घालून गेलेली आहे की आम्ही काय करतो, मिळालेला अधिकार आमचा शेतकरी बांधव सरळ सरळ थोडंसं मूल्य घेऊन विकून टाकतो. ॲक्च्युली जोपर्यंत तुम्हाला मताचा अधिकार होता, तुम्ही त्याचं मूल्य जाणत होतं, पाहिजे माणसाला मतदान करत होता, तो माणूस तुमचं ऐकत होता, त्याला भीती होती, आमदाराला वाटत होतं जर उद्या मी शेतकऱ्यांचा प्रश्न असेंब्लीत मांडला नाही तर हा शेतकरी मला उद्या निवडणुकीत हाणून पाडील आणि मी जर या माणसाला 2000 कशाला 20,000 जरी दिले तरी तो मला मत देणार नाही, असं जेव्हा त्या आमदाराला वाटेल तेव्हा त्याला भीती निर्माण होईल, अरे च्या यार, काम तर करणं जरूर पडेल यार. कळलं का तुम्हाला? म्हणजे याला पोलीस आणि कोर्ट हे काहीच करू शकत नाही, ईडी पीडी काहीच करू शकत नाही छगन भुजबळ आणि अजित पवारला. ही वास्तवता आहे. याला एकच इलाज आहे, जेव्हा शेतकरी ठरवतील जर माझं मत तिथं मांडलं नाही विधानसभेमध्ये, तुम्हाला निवडून देणार नाही. मग तुम्ही किती बी आमच्या बायकांना 1500 द्या का 2000 का त्याला 10,000 द्या आणि आम्हाला तुम्ही किती बी द्या, असं जेव्हा शेतकरी ठरवून घेईल, मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं आमदारांवर नियंत्रण राहील, विधानसभेवर लोकसभेवर नियंत्रण राहील असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही आता एक नैतिकतेची जोड दिली गेली पाहिजे जी कुठल्याही आंदोलनातून निर्माण होत असते. आणि असा मार्ग आता आपण ज्या ठिकाणी बसलोय, गांधीजींनी दाखवला होता की नैतिकता वाढवणं खूप गरजेचं आहे आणि आपल्याकडे जे उपलब्ध आहे एक आताच माझे एक मित्र मला म्हणाले, इथं आता म्हणे पावडरनी म्हणे राखेने भांडे घासायचे. किती गांधीजी दूरदृष्टी होती. आणि आणि सुतं कापून हे बनणं ही दृष्टी होती. म्हणजेच काय, माझ्याकडे जेवढी संपत्ती आहे ना त्या संपत्तीतच मी ॲडजस्ट केलं पाहिजे. That is the economy. मला 50 रुपयात जेवण चांगलं कसं मिळेल त्याला इकॉनॉमी म्हणतात. 500 रुपये मिळालं जेवण त्याच्यापेक्षा 50 जास्त करते त्यालाच इकॉनॉमी म्हणतात. ही इकॉनॉमी गांधीजींनी सांगितली. आणि मला असं वाटतं त्याच्यासाठी काय सांगतो मी की आमच्या शेतकरी बांधवांना बुद्धिमत्तेची चाड असली पाहिजे, ज्ञानाची चाड असली पाहिजे, नीतिमत्तेची चाड असली पाहिजे. आणि आम्ही या ठिकाणी कमी पडतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा अशी काही चांगली माणसं उदयाला येतात शरद जोशी साहेबांसारखी, त्यावेळेला काही प्रमाणात वादळं उठली, पण पुन्हा ही वादळं पाण्यातल्या त्या लाटेसारखी थंड झाली. काठी मारली फाटलं, पण काठी वर जातात पाणी समांतर झालं, अशा प्रकारे झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ज्या सामाजिक संघटनांच्या मुवमेंट्स असतात ते काही काळात इफेक्टिव्ह राहतात आणि पण राजकीय संघटना ज्या असतात त्या बराच काळ इफेक्टिव्ह राहतात असं मला म्हणायचं आहे. आणि धार्मिक संघटना तर मात्र खूप अनंत काळापर्यंत इफेक्टिव्ह राहतात असं मला वाटतं. आणि म्हणून आता या भाजपवाल्यांनी धार्मिक धोरण अवलंबलेलं आहे की आता यांचं डोकं चकवायचं, यांना बाकीचे प्रश्न पण दुरुस्त करायचं आणि सगळं आपण गिळायचं असं म्हटलं. आणि आमचे जे हे म्हटले की आता डोके साहेब की त्यांनी मुद्दाम असं ठरवून घेतलं होतं, पैसे माणसाला द्यायचे नाहीत, बायांना द्यायचे. म्हणजे का बं?
बाया काही जास्त विचार करत नाही, प्रामाणिक त्यांनी दिलं तर त्यांना मतदान करून टाका, आणि ते जर नाही आले तर मग आपले हे पैसे बंद होऊन जातील. नाही, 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 आता असा हा प्रकार जो घडला, मला यांनी आता नवीन ही गोष्ट सांगितली. तर म्हणून काय झालं माहिती आहे का, याला सुबुद्ध असणं खूप गरजेचं आहे. याला सुबुद्ध असणं गरजेचं आहे, ज्ञान घेऊन प्रबुद्ध होणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नीतिमत्तेची जोपासना केली पाहिजे. म्हणून असं म्हणतात, तेथे पाहिजे अधिष्ठान नीतिमत्तेचं. त्याशिवाय जेव्हा तुमच्या नीतिमत्तेचं अधिष्ठान असतं, त्याच वेळेला तुमच्या मातीच्या याच्या मूर्तीमध्ये गणपती येतो, त्यावेळेला तुमच्या दगडाच्या.